गजानन विजय ग्रंथ अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. हे अरूपा अव्यया पूर्णब्रह्मा पंढरीराया, सज्जनांच्या विसावया मजला परते लोटू नको. देवा हा दास गणू नको परक्याचा आता म्हणू, माझ्या पातकाचा नको अनु विचार चित्ती नारायणा. माझ्या करेण झाले पुण्य हे ठाऊके मज लागून, फार काय तुला वदन दावण्या मी योग्य नसे. ऐसी स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी ओहळलास गोदावरी पोटी आपल्या घेतसे. तैसे तुवा करावे दुःख अवघे निवारावे, पातकाला न उरू द्यावे माझ्या ठाई यत्किंचित. तू आणिल्या मनात अवघेच काही घडून येत, रंकाचा हिरावा होत तुझा लादता वशिला. असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीसी, जाऊन उतरले सदनासी आत्माराम भिकाजीच्या. हा आत्माराम भिकाजी सुत उमरावतीचा असे प्रांत, मोठा अधिकार हातात होता त्याच्या विबुध हो. कायस्थ प्रभू याची जात, हा संतांचा प्रेमी अमित, सदाचार संपन्न ग्रहस्थ ग्रहस्थाश्रमी वर्तत असे. त्याच्या घरी समर्थ गेले ते त्याने सांग पूजिले, मंगल स्नान घातले उष्णोदकाने गजानना. उटणी नाना प्रकारची अंगा लाविली साची, वृत्ती आनंदली त्याची संत सहवासे तेदवा. करवती काठी उमरेडचा धोतर जोडा नेसविला साचा, भालिकेशरी गंधाचा भव्य तिलक लाविलासे. कंठा माझी पुष्पहार नैवेद्याचे नाना प्रकार, दक्षिणेसी शंभर रुपये त्याने ठेविली. धूपदीप आरती झाली, पुष्पांजली समर्पिली, दर्शनालागी दाटी झाली उमरावतीच्या लोकांची. प्रत्येका ऐसे वाटावे समर्थ आपल्या घरी न्यावे, यथासांग करावे पूजन त्यांचे येणे रीती. इच्छा ऐसी बहुता झाली परी थोडक्याची मनीषा पुरली, सदनी पाऊले लागण्या भली पुण्य पाहिजे बलवत्तर. ते ज्यांच्यापाशी होते समर्थ गेले तेथे तेथे, काकी साधू सावगे कळते अंतर्ज्ञाने करुण. गणेश श्रीकृष्ण खापर्डे उमरावतीचे ग्रस्तबडे, वकिली ते ज्यांच्या पुढे ढीग रुपयांचे पडते की. दादासाहेब याप्रत म्हणत होते वराडात, हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुल्क यजुर्वेदी. त्याने विनंती करिता खरी महाराज गेले त्याच्या घरी, तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो. गणेशाप्पा म्हणून होता लिंगायतवाणी, चंद्राबाई कामिनी त्याची परम भाविक असे. ती बोलली पतीला हा साधू पाहिजे नेला, कसे करून घराला पहा विनंती करून. आपले निष्पाप असल्या म्हण याच्या आगमने करून होईल आपले पवित्र सदन भाविकांचा देव असे. गणेशाप्पा म्हणे तिला वेड लागले आहे तुला, हा सदनी साधू न्यावयाला वशिला पाहिजे बलवत्तर. पहा खापरड्या लागुणी हा साधू न्यावया सदनी, श्रम पडले ते आनध्यानी उगा हट्ट धरू नको. चंद्राबाई म्हणे नाथा हे न पटे माझ्या चित्ता, सांगे माझी मनोदेवता सदनी साधू येतील हो. तुम्ही करा हो त्यांना नुसती सदनी येण्यास विनंती, गरीबावरी असते प्रीती संतांची ती विशेष. परी आप्पा बोलेना छाती त्याची होईना, बोलवा वयासी निज सदना श्री गजानन साधू दे.
महाराज बदले अखेर गणेश आप्पाचा धरून कर, तुझे किती आहे सदन दूर तेवढे सांग मला. तुझ्या सदनी वाटते यावे, काही वेळ बसावे, अरे चित्ती असेल ते बोलावे, भीड न धरता कोणाची. ऐसे महाराज बोलता गणेश आप्पाची या चित्ता हर्ष झाला तत्वता तो न शब्द बोलवे. समर्थास नेऊन सदनी पूजा केली उभयंतांनी, आपला संसार त्यांच्या चरणी अर्पण केला तात्काळ. असो ऐशा पूजा अमित झाल्या उमरावतीत, त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजर असे. तो आत्माराम भिकाजीचा नात्याने हा होता भाचा, राहणार मुंबई शहरीचा तारमास्तर असे की. तो रजा घेऊन भला उमरावतीस होता आला, भेटणे आपल्या मामाला बाळाभाऊ नामजाचे. त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान, म्हणे आयशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये. प्रपंच अवघा अशाश्वत, त्यात कशाला गो उचित, केला आजपर्यंत तोच आता पुरे झाला. काही असो आज पुन्हा मी न सोडी त्यांचे चरण, अमृताला टाकून विष प्याया कोणी जावे. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ हजर भला होता बुध हो राहिला, दुसरे न काही कारण. असो काही दिवसांनी शेगावी आले परतुणी, मळ्यासी न जाता जाणी आले मंदिरी मोठ्यांच्या. त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती होस, गजानन पुण्यपुरुष येऊन बसला ते ठाया. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची, त्यांनी जागा मिळायची सोडली हे समजले. म्हणून आला धावत त्या ओस जागेवरी सत्य महाराजाकडून दंडवत अधोवदन बैसला. डोळ्यातून वाहे पाणी, खंड त्याला नसे जाणी, वस्त्र टाकले भिजवळी त्या अश्रूंनी छातीचे. ते महाराज वदले पाटलाला, ऐसा कार्य रडशी भला, शोक कोणता तुला झाला ते वेगे सांग मज. पाटील बोलले त्यावर जोडून आपले दोन्ही कर, महाराज मळ्याचा अव्हेर काहू आज केला था, ऐसा अक्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता, माझ्याकडून अज्ञानवंता मी लेकरू आपले असे. ही देशमुखाच्या बाजूची जागा आहे बघासाची, एका माळ्याच्या मालकीची, येथे तुम्ही राहू नका. मळ्यात मर्जी नसेल जरी तरी चला राहत्या घरी, ते खाली करीतो सत्वरी तुम्हासाठी दयाळा. काकी तुम्हान वाचून मला न काही प्रियान, हे कळले वर्तमान अवघ्या पाटील मंडळी ती. तेही तेथे धावून आले, महाराजा विनवू लागले, निज सदना याया भले हरी आणि नारायण. महाराज बोलले ते असी, मी जो या जागेसी येऊन बसलो आज दिवशी ते तुमच्या हितास्तव. ते पुढे येईल कळून आता न करा भाषण, वाद दोघांचे निर्मूलन करील हे विसरू नका. जितके जगी जमेदार तितके न करती विचार, मागचा पुढचा साचार हेच उणे त्यांच्या ठाई. जा बंकटलालासी पाहुणा ना वेगेसी, मी सोडिता तत गृहासी तो नाही रागावला. ते काही त्यासी विचार, माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणांनी. बंकटलालही आला तेथ घालू लागला समजूत, यांच्या मर्जी विरुद्ध मळ्यात तुम्ही यांना नेऊ नका. माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा सांगा मी काय केले, आपण आहोत त्यांची बाळे ते सारखे अवघ्यांना. सखाराम आसोलकर आहे मनाचा उदार, तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटते. सखाराम देईल जागा, पुढचे करू आपण बघा, म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजच.
समेट अवघ्यांचा होनी मठ बांधिला त्या ठिकाणी, परशुराम शावजींनी मेहनत घेतली विशेष. समर्थांच्या बरोबर निस्सीम भक्त होते चार, भास्कर बाळाभाऊ पीतांबर उमरावतीचा गणेशप्पा, रामचंद्र गुरव त्याच परी राहत होता बरोबरी. हे पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊची अति विरक्त झाली साची, परवाण त्याने नोकरीची केली यत्किंचित आपुल्या. पत्रे येती वरच्यावरी बाळाभाऊ सैन्याघरी, परी परिणामांतरी काहीच त्याच्या होईना. भास्कर म्हणे गुरुराया हा सोकला पेढे खाया, म्हणून ना इच्छी जाया आपल्यापासून कोणीकडे. तुम्ही द्यावा याते मार म्हणजेच हा जवळ करील घर, रत्न चौदावे पाहिल्या बिगर हा येथून हलणे नसे. लकडी वाचून माकड पहान होई कधी धड, मोठमोठाले ते पहाड भिऊ लागती वज्राला. एकदा बळीच घालवून दिले बाळाभाऊ कारण, परी तो आला परतून राजीनामा देऊन या. बाळाभाऊ शेगावासी येता भास्कर बोलला त्यासी, कार्य आम्हा त्रास देसी येथे येऊन वरच्यावर. ओढाळ बैल हिरव्यावर पाहे पडाय निरंतर, त्यास जरी दिला मार तरी येतो तेथ पुन्हा. तैसी लोचटा तुझी कृती तंतो तंत निश्चिती, झाली जयाला विरक्ती त्यानेच येथे यावे रे. हे अहंकाराचे भाषण समर्थान खपले जाण, त्यांनी भास्कराचे अज्ञान निवटाया कृत्य केले असे. एका गृहस्थाच्या हाती भली थोरली छत्री होती, ती गजानने घेऊन हाती बाळास झोडू लागली. मारता मारता मोडली बुध होती छत्री भली, मग एक मोठी घेतली भरीव काठी विळूची. तिने मारणे सुरू केले, ते पाहता लोक भ्याले, काही काही पळून गेले सोडून त्या मठाला. परी बाळाभाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला, कैक म्हणती असेल मेला तोया अशा माराने. भास्करी झाला चिंतातुर बाळाभाऊचा पाहून मार, परी समर्थांच्या समोर बोलण्याच्या ती होईना. ती काठी मोडली खरी बाळाभाऊच्या पाठीवरी, मग ते कंटाळून अखेरी तुडवू लागले त्याला. जैसा का तो कुंभार माती तुडवितो साचार, तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडविण्याचा. मठी हा प्रकार चालला, शिष्य समुदाय पळत सुटला, कोणी गेले बोलावण्याला त्यांच्या आवडीच्या मंडळीस. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठा माझी, समर्थ हात धरण्या राजी कोणी तयार होईना. बंकटलाल म्हणे भीत भीत समर्था हा आपला भक्त, पुरे झाले या प्रत आता ऐसे तुडवणे. ऐसे एकदा भाषण समर्थ बदले हसून, हे असंबंध भाषण का करिता कळेना. मीन बाळासी मारिले नाही त्यासी तुडविले, निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळोनी. महाराज म्हणाले बाळासी उठ वत्सा वेगेसी, या आलेल्या मंडळीसी अंग तुझे दाखिव. ऐसी आज्ञा होता भला बाळाभाऊ उठून बसला, लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तो वळाचे नाव नाही कोठेही न लागले काही, तो पहिल्या परीच होता पाही निमग्न आपल्या आनंदात. त्या योगी भास्कराला बाळाभाऊचा अधिकार कळला, मग तोही ना पुन्हा बोलला वेडे वाकडे बाळासी. सोने कसासे उतरते तेव्हाच त्याची किंमत कळते, आश्चर्य झाले समजता ते तो प्रकार पाहून. सुकलाल नामे आगरवाला होता बाळापुराला, श्रोते त्याच्या आगराला गाय एक द्वाड होती.
तिने गावात फिरावे, मुला माणसा तुडवावे, सशक्तासी हुंदडावे, शिंगाने की आपुल्या. वाटेल त्याच्या दुकानात गायीने शिरावे अवचित, धान्याच्या टोपल्यात तोंड आपले खुपसावे. वाटेल तितके तेच खावे, राहिलेले नासावे, तेल तुपाचे लवंडावे पिंप अंगाच्या धक्क्याने. घरी बांधून ठेविता चराटे तोडी हा हा म्हणता, साखळीसी आणली लघुता बांधता त्या गायीने. ती गाय नव्हे वाघीण बाळापुरा कारण, लोक गेले कंटाळून त्रास सोसिता तियेचा. गाभण मुळीच होईना, कास कधीच करीना, कोंडून ठेविता राहीना घरा माझी कोठेही. लोक म्हणती सुकलाला दे खाटकास या गाईला, किंवा मारून टाक तिला तूच गोळी घालून. सुकलाल म्हणे लोकासी तुम्हीच मारून टाका तिसी, वाटेल त्या प्रयत्नासी करून या विभूत होऊन. एका पठाणाने तिला मारण्याचा यत्न केला, गोळी भरून बंदुकीला टपून बैसला होता हून. ते कसे काय कोण जाणे, कळले गाई कारणे, तिने येऊन शिंगाने पठाण पाडीला उताना. मी परगावा नेऊन दिली होती सोडून, परिती आली परतून, त्याला सांगा काय करू. ऐसे एकदा लोक म्हणती आता याला एक युक्ती, गोविंद बुवाचा घोडा म्हणती समर्थाने गरीब केला. तूही या गाईला घेऊन जा शेगावाला, अर्पण करी समर्थाला म्हणजे अवघे संपले. साधूस गाय दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे, आणि संकट आमचे टळेल बापा त्या योगी. त्या अवघ्यास मानवले, गाय नेण्याचे ठरविले, तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना परीचे. एकही यत्न नाही फळला. शेवटी एका पटांगणाला हरकुंदांचा ढीग केला, सरकी ठेविली शेजारी. ती खाया लागून गाय आली धावून, ती येता फास टाकून धरली दहा वीस जणांनी. साखळ दंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी, आणली शेगावान भीतरी गजाननासी द्यावया. जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे स्वभावात त्या पडलासे त्या गायीच्या पालट. समर्थांपुढे येता क्षणी गाय झाली दीनवाणी, तिने लोचनी आणून पाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवघ्यांना, हा काय तुमचा मूर्खपणा, गाई सायशा यातना देणे काही बरे नव्हे. चारही पाय बांधले तर गळा साखळदंड लाविले तर शिंगांची तीच गत केली चराटे काथ्याच्या. ऐसा मोठा बंदोबस्त शोभत असे वाघिणी प्रत, ही गाय बिचारी साक्षात तिला नाहीसे करणे बरे. अरे खुळ्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय, तिला बांधिले हाय हाय केवढा कठीण प्रसंग आला. तिला आताच करा मुक्त, तिनं हुंदाडी कोणाप्रत, परी लावण्या तिला हात छाती कोणाची होईना. जो तो मा पाहून मागे सरे, ते तर समर्थ आले त्वरे, आपल्या त्या पुणीत करे बंधने तोडिली धेनूची. बंधने अवघी तुटता भली, गाय गाडीच्या खाली आली, पुढले पाय टेकी झाली समर्था वंदन करावया. खाली घालून या माना प्रदक्षिणा त्या केल्या तिनं, समर्थांचे दिव्य चरण चाटू लागली जिभेने. ऐसा प्रकार तेथे झाला तो अवघ्यांनी पाहिला, समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना.
समर्थ म्हणाले, धेनुस बाई कोणा न द्यावा त्रास, तू या सोडून मठास कुठेही जाऊ नको. ऐसा घडता प्रकार अवघ्यांनी केला जय जयकार उच्च स्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा. बाळापूरची मंडळी बाळापुरा निघून गेली, गाय तेथेच राहिली शिगावी शिगावासी मठामध्ये. त्या दिवसापासून ठावेन तिला चराट जाणं, सुज्ञ धेनूचे अवघे गुण तिच्या ठाई पातले. अजून त्या शिगावाते तिची संतती नांदते, जे काही वदती ब्रह्मवेत्ते तेच ते घडून. असो एक कारंजाचा लक्ष्मण गुडे नावाचा विप्र वाजसनेय शाखेचा धनकनक संपन्न असे. त्याचे रोग झाला पोटात, उपाय केले अत्यंत, परिणाला गुण किंचित खर्च सारा व्यर्थ गेला. त्याने समर्थांची कीर्ती कर्णोपकरणी ऐकली होती, म्हणून सहपरिवारे सत्वरगती आला शेगावान कारणे. रोग व्यथेने चालवेना श्रोते त्या लक्ष्मणा दोघा तिघांनी उचलून जाना आणले त्या मठात. करण्यानुसार नमस्कार असमर्थ होते शरीर, त्याच्या कुटुंबाने पदर समर्थांपुढे पसरिला आणि म्हणाले, दयागणा मी आपली धर्मकन्या, माझ्या पतीच्या यातना हरण करावे आपण. अमृताचे दर्शन होता का यावे मरण, माझ्या कुंकवा लागून ही टिकवा हीच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती खरी, तोच फेकीला अंगावरी त्या लक्ष्मण कांतेच्या. जाद्या पतीस खाया व्याधी त्याची बरी व्हाया, तू शोभसी त्यास जाया पती भक्तिपरायण. या पुढे न काही बदले चिली मोडू लागले, श्री गजानन स्वामी भले आपल्या मठात शेगावी. भास्कर म्हणे, आहो बाई आता न बसा ये ठाई, आपल्या पती सलवला ही घेऊन जा कारंजाते. प्रसाद आंब्याचा जो का तुला समर्थ करी प्राप्त झाला, तोच खाली घाली खावयाला आपल्या पती कारणे. याने तुझे होईल काम, गुण येईल अति उत्तम, लक्ष्मणाचे आराम होईल आंबा खाताच. बाई घेऊन आंब्याला येथे झाली कारंजाला, प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपल्या पतीस. निजगृही जोडपे आले, आप्त पुसू लागले, शेगावात काय घडले ते सांगावे साकलले. बाईने अवघे वर्तमान कळविले लोका लागून, आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थे मज लागी. आणि आज्ञा केली वरी खाऊ घाला अत्यादरी आंबा प्रसाद निज करी आपल्या त्या पतीला. त्याप्रमाणे मीही केले, आज सकाळी खाऊ घातले, हे वैद्यांनी जरी ऐकले तरी त्या वाटले वाईट. आहो बाई तुम्ही काय केलेत हे हाय हाय, आंबा हेच कुपथ्य होय या पोटातील रोगाला. माधव निदानी हेच कथिले, सुश्रुतांनी वर्णिले, निघंटाने कथन केले शारंग धर्मणे ऐसेच. तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता, भक्षण केला, पत्नीचे पुण्यपतीला उपयोगी पडत असे. ऐसे वैद्य बोलले. आपता अवघे घाबरले, जे ते टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नीस. परी झाले अघटित लक्ष्मणाचे पोट सत्य रेच होऊन अकस्मात मऊ होऊन गेले हो. शौचा वाटे व्याधी गेली, हळूहळू शक्ती आली, पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी, तेथे उपयोगी पडते खरी कृपादेव संतांची. लक्ष्मण बरा झाल्यावर आला शिगावी सत्वर, म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा, मी आलो त्याच्यासाठी, चला कारण जास्त ज्ञान जेठी, मला न करा हिमपुटी नाही ऐसे म्हणू नका. आग्रह त्याचा विशेष पडला, महाराज गेले कारंजाला, तेदवा होते संगतीला शंकरभाऊ पितांबर.
घरी नेऊन पूजा केली, दक्षिणा ती निवेदिली, अवघी संपत्ती आपली आहे मी कोण देणार. परी एका ताटात काही रुपये ठेविले सत्य महाराज बघून त्या प्रता इशारे ती बोलली. म्हणजे माझे काही न उरले मग रुपये कोठून आले? लक्ष्मणा आयसे चाळे दांभिकपणाचे करू नको. मला दिले तू आपले घर, आता उघडी अवघी दार, फेकून देई रस्त्यावर अवघी कुलुपे यधवा. लक्ष्मण काही न बोलला, मौन धरून बैसला. परी समर्थ समर्थ आग्रह धरिला खजिन्याचे दार उघडी. भीत भीत मोकळे द्वार केले त्याने अखेर खजिन्याच्या उंबऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला, महाराज यावे, वाटेल ते घेऊन जावे. ऐसे बोलला जरी वरवे परी अन्य भाव अंतरीचा. हे त्याचे दांभिकपणा समर्थ आले कळून, बहुरूप्याचे राजेपण कोठून टिके बाजारी. जैसे कडू वृंदावन वरून पाहता दिसे छान, परी कर अंतरी कडवटपण पूर्ण त्याच्या भरले असे. सोडून त्याच्या घरासी उपाशी निघाले पुण्यराशी, दांभिकांच्या सदनासी संतन होती तृप्त कदा. तेथे त्याच्या घराची व धन दौलतीची गरज समर्था नव्हती, साची ते वैराग्याचे सागर. परी तो जे काही बोलला त्याचा सत्यपणा पाहिला, खोटेपणाचा राग आला म्हणून गेले उठून. जाता जाता बोलले माझे माझे म्हणसी भले, भोग आता त्याची फळे, माझा उपाय त्यास नसे. मी कृपा करावया आलो होतो या ठाया, याही पेक्षा दुप्पट द्याया परितेन तुझ्या प्रारब्धी. तेच पुढे झाले सत्य, एका सहा महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फस्त, त्या भिक्षेची वेळ आली. म्हणून श्रोते परमार्थात खोटेपणा न खपे किंचित, याच्यासाठी हे चरित्र समर्थ घडून आणले. श्री गजानन चिंतामणी त्या गार काय शोभा आणि वा सुवर्णा लागुनी भूषवावे का कथिलाने. स्वस्ति श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ सदा भाविक परिसोत निज कल्याण व्हावया. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति दशमोऽध्याय समाप्तः. हरये नमः हरये नमः हरये नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.